नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असताना. मी पण मस्त आहे साईबाबाच्या कृपाने. तुम्ही पण म मस्त राहा, तुमच्यावर पण साईबाबाची कृपा होऊ द्या. तर मी मंगळवार बाजारात जात असताना तर म्हटलं चला तुमचे साई साई मंदिर दर्शन घडवतेच. तर साई मंदिर परिसरात आहे मी, बघू शकता तुम्ही. साईबाबाचं दर्शन झालं का मग म्हणा ओम साईराम. बघा बाबा घागरीनी पाणी सोडतात ते. ते म्हणजे लेंडीबाग नाही बरं का, हा म्हणजे पार्क आहे नुसता बाहेर बनवलेला, चार नंबर गेटच्या बाहेर. इथं मंडप वगैरे लावलेला आहे, इथं भक्तांसाठी सावली वगैरे केलेली, त्याच्यामुळे इथं लोक बसलेले दिसतात तुम्हाला. साफसफाई कर्मचारी इथं साफसफाई करायला चालूच आहे. तर आज एवढी गर्दी नाही आहे, त्याच्यामुळे ह्या काही दिंडी आलेले ते भगव्या साड्यावाल्या दिसतात का ते दिंडीतले, तर ते बाकीचे ह्या काही लोक फोटो वगैरे बाबाच्या समोर काढतात असे. म्हणजे एकदम भारी बरं काय चार नंबर गेटच्या समोर. तुम्ही तर कधी आला तर मिस करू नका बघायला. हे बघा हे लयच मस्त आहे. ह्या का तुम्हाला दाखवते मी हे म्हणजे गेटची यस वगैरे हे बनवलेलं ना, खूपच म्हणजे असं व्हिडिओमध्ये तर एवढं दिसणार नाही, पण असं रिअलीमध्ये बघायला तर लयच छान आहे. आल्या बिलकुल बी मिस करू नका. हे साई शिर्डी नगर पंचायत शिर्डी. हे बघा इथं पोलीस संरक्षण असतंय आणि हे चार नंबर गेट आहे. इथं बिलकुल गर्दी नाही आहे आज. बघा किती गर्दी आहे. तीच बाजूला चपलाचं स्टँड आहे, बाजूला मोबाईल ठेवायचं सुद्धा स्टँड आहे. आणि ह्या पुढच्या साईडला फोटो वगैरे काढतात लोक. फोटो वगैरे काढण्यासाठी लव I love Shirdi लिहिलेलं आहे. तर इकडं द्वारकामाईकडं ना चावडीकडं जाण्याचा रस्ता आहे बघा हा. इथं खूप म्हणजे आता उन्हाळा आहे ना, कैरीवाल्या काकड्यावाल्या बाया आपलं म्हणजे त्यांचं रोजीरोटी चालते ह्याच्यावर. हे बघा ह्या काकडे विकतात, कोणी मनुका विकतात. म्हणजे किती बी मना करतात नगरपंचायतवाले, तरी पण बिचारे हे पोटं भरण्यासाठी बळच का होईना तिथं चालूच असतंय बसायला ठेवलेले. बघा हे गर्दी बिलकुल कमी आहे आज, तरी पण पब्लिक एवढी दिसतीच, कारण की हे मेन रोड आहे, तिकडं मंदिराकडे जायचं आहे याचा मंदिराकडून, त्याच्यामुळं एवढ्या परिसरात कधी बी हमेशा गर्दी राहतीच आहे. मागणारे हे त्या आजी त्या सरदारजीला मागू राहिल्यात पैसे बघा, त्यांनी लगेच पाकिट काढलंय आता त्या आजीला द्यायला, की मागून दोन तीन आजी बाया येतात, भैया ओम साईराम भैया ओम साईराम म्हणत, पण त्यांना काय भेटलं नाही वाटतं काही. ते एका आजीला भेटलं. ह्या का हे इथून जातात ना द्वारकामाईमध्ये जाते दर्शनासाठी. मी सध्या आहे ना आता द्वारकामाई समोर आहे, ते आजोबा आजोबा बी मग द्वारकामाई समोरच उभे आहेत बघा. बघू शकता तुम्ही ही द्वारकामाई, आतून सुद्धा तुमचं दर्शन घडविते बघा. दिसले का तुम्हाला मेन मंदिर म्हणजे समाधी मंदिर, समाधी मंदिराचा कॅमेरा दिसते ते तिथून समाधी मंदिर दिसला तुम्हाला. द्वारकामाई ह्या काही द्वारकामाईचं दर्शन झालं का नाही तुमचं बघा तुम्ही किती. हे बघा ही आहे चावडी. चावडी दर्शन बी करविते तुम्हाला. इथं बाबा बसायचे, बाबा बसायचे द्वारकामाईत म्हणजे ती मस्जिद होती आणि ही चावडी, दोन्ही ठिकाणी बाबाचं राहायचं.